कराड दक्षिण. कराड दक्षिण आणि काँग्रेस हे समीकरण विधानसभा निवडणुकीत फार काळापासून चालत आलं आहे. कराड दक्षिणच्या मतदारांनीच कायमच आपल्या मताचे दान काँग्रेसच्या पारड्यात टाकलं आहे. भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी अशा अनेक पक्षांनी काँग्रेसचा हा गड भेदण्याचा प्रयत्न केला, पण त्यात त्यांना काही यश आलं नाही. एकोणीसशे ऐंशी ते दोन हजार नऊ म्हणजेच तब्बल सात टर्म विलासकाका पाटील उंडाळकरांनी कराड दक्षिणचे प्रतिनिधित्व केलं आहे. या काळात ते मंत्री देखील राहिले होते. दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीत विलासकाकांनी अपक्ष उमेदवार विलासराव पाटील उंडाळकर यांचा पराभव केला. मात्र दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसने विलासकाकांना तिकीट नाकारत महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांना तिकीट दिले. विलासकाकांनी देखील ही निवडणूक अपक्ष लढवली आणि भारतीय जनता पार्टीने डॉक्टर अतुल भोसले यांना तिकीट दिले. ही निवडणूक पृथ्वीराज चव्हाण यांनी जिंकली व काँग्रेसचा हा गड अबाधित ठेवला. दोन हजार एकोणीसची विधानसभा निवडणूक देखील तिरंगीत झाली. काँग्रेसकडून पृथ्वीराज चव्हाण, भाजपकडून डॉक्टर अतुल भोसले व विलासकाका उंडाळकर यांचे चिरंजीव ॲडव्होकेट उदयसिंह पाटील यांनी ही निवडणूक अपक्ष लढवली. या निवडणुकीत पृथ्वीराज चव्हाण आमदार म्हणून निवडून आले. मात्र भाजपच्या डॉक्टर अतुल भोसले यांनाही चांगले मतदान झाले होते. पृथ्वीराज चव्हाणांना ब्याण्णव हजार दोनशे शहाण्णव तर डॉक्टर अतुल भोसले यांना त्र्याऐंशी हजार एकशे सहासष्ट मते मिळाली होती. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघातून महायुतीचे खासदार छत्रपती उदयनराजे भोसले यांना महाविकास आघाडीकडून लढलेल्या शशिकांत शिंदे यांच्यापेक्षाही सहाशे सोळा मते अधिक मिळाली होती. त्यामुळे भाजपकडून या मतदारसंघात डॉक्टर अतुल भोसलेच उमेदवार असतील असं वाटत आहे. या मतदारसंघात काँग्रेसमध्ये चव्हाण आणि पाटील उंडाळकर हा वाद चालत आला आहे. मात्र दोन हजार एकवीस बावीसमध्ये हे सगळे वाद मिटवत चव्हाण आणि पाटील एकत्र आले. आता दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस पृथ्वीराज चव्हाण यांना की ॲडव्होकेट उदयसिंह पाटील यांना तिकीट देते हे पाहावे लागेल. मतदारसंघात अविनाश मोहिते यांच्या रूपाने राष्ट्रवादी सक्रिय गट आहे. काही दिवसांपूर्वी पृथ्वीराज चव्हाण यांनी मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली होती. त्यामुळे मराठा आरक्षणाचा मुद्दा देखील ह्या मतदारसंघात महत्त्वाचा ठरेल. कराड दक्षिणमधून लढण्यासाठी सात इच्छुक उमेदवारांनी आपली नावे मनोज जरांगे पाटील यांच्याकडे सुपूर्द केली आहे. मंडळी, तुम्हाला काय वाटतं, यावेळी काँग्रेसकडून कोण उमेदवार असेल व काँग्रेस आपला गड राखू शकेल का आणि कराड दक्षिणचा पुढचा आमदार कोण होईल?